नमस्कार. स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी खास टिप्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा, तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ताबडतोब तुम्हाला मिळेल. टीप नंबर एक, लोणी कढवताना उतू जात असेल तर त्यावर थोडे पाणी शिंपडावे. टीप नंबर दोन, बरणी नवीन आणल्यानंतर बरणीच्या झाकणाला आतून मेणबत्ती घासावी. बरणीचे झाकण कधीही घट्ट लागत नाही. टीप नंबर तीन, ब्रश करताना खूप वेळ दात घासत बसू नका, त्यामुळे दात खूप सेन्सिटिव्ह होतात व हिरड्यासुद्धा कमकुवत होतात. टीप नंबर चार, शिंक येत असेल तर ती दाबून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, कारण शिंक येतेवेळी तिचा आवेग जास्त असतो, त्यामुळे शिंक दाबून ठेवल्यास मेंदू कमजोर होतो व कानांना सुद्धा त्रास होतो. टीप नंबर पाच, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्यास हृदयाचे कार्य सुरळीत चालते. टीप नंबर सहा, नखे जास्त वाढू देऊ नयेत, ती वेळेवर काढावीत, त्यामुळे सुस्ती कमी होते व उत्साह वाढतो. टीप नंबर सात, उन्हाळ्यात जास्त घाम निघून जातो व शरीरात थकवा जाणवतो. अशावेळी दररोज पुदिन्याच्या चटणीचे सेवन केले पाहिजे, त्यामुळे थकवा येत नाही. टीप नंबर आठ, इडलीमध्ये कमी कॅलरीज असतात, याने पचन चांगले होते, जास्त वेळ पोट भरलेले राहते. आयर्न आणि फायबरसुद्धा यामध्ये भरपूर असते, त्यामुळे इडली एक परिपूर्ण नाश्ता म्हणता येईल. टीप नंबर नऊ, पायी चालल्यामुळे गॅसची समस्या कमी होते, त्यासाठी सकाळी तसेच संध्याकाळी जोरजोरात चालणे गरजेचे आहे. टीप नंबर दहा, बाजारात मिळणाऱ्या मॉइश्चरायझरऐवजी नैसर्गिकरित्या त्वचेला मॉइश्चराईज करणे नेहमीच चांगले असते. त्यासाठी आंघोळीनंतर ओल्या त्वचेवर नारळाचे तेल लावा, त्यामुळे त्वचा दिवसभर सॉफ्ट राहते. टीप नंबर अकरा, जर तुमची थुंकी घट्ट असेल, म्हणजे सुकलेली, जास्त फेस असलेली असेल तर तुमच्या शरीराची ताकद कमी झाली आहे असे समजावे. अशावेळी फळे, फळांचा रस, लिंबू सरबत, दूध यांचे सेवन वाढवावे. टीप नंबर बारा, वरचेवर पोटदुखीची समस्या असेल तर अनाशापोटी दह्याचे सेवन करावे. टीप नंबर तेरा, चुलीच्या विस्तवावर बनवलेले जेवण जास्त आरोग्यदायी असते. टीप नंबर चौदा, कुंभाराकडील काळी माती घेऊन त्यात साजूक तूप घालून एकत्र केलेले मिश्रण सूज आलेल्या जागेवर लावल्यास सूज पूर्णपणे निघून जाते. टीप नंबर पंधरा, ज्या मुलांना लहानपणीच चष्मा लागला आहे अशा मुलांना खडीसाखर, बडीशेप आणि इलायची घातलेले दूध दररोज द्यावे, यामुळे त्यांचे डोळे निरोगी राहण्यास मदत मिळेल.
टीप नंबर सोळा, किचनमध्ये काम करताना हात भाजला तर अशा वेळी केळे कुस्करून त्यावर लावल्यास होणारी जळजळ थांबते. टीप नंबर सतरा, नाश्त्यासाठी केलेले डोसे शिल्लक राहिले असल्यास ते उन्हात कडकडीत सुकवून ठेवावेत. जेवताना पापडाप्रमाणे तळून खावे, छान लागतात. टीप नंबर अठरा, टोमॅटोची पेस्ट बनवताना उकडलेल्या टोमॅटोमधील बिया काढून त्यात थोडी साखर घालून मिक्सरमधून बारीक करून घ्या व ही पेस्ट गाळून घ्या. यामुळे प्युरी आंबटसुद्धा होत नाही. टीप नंबर एकोणीस, चिकन बनवताना सुरुवातीला तेलावरच परतून घ्यावे. मिठामुळे त्याला अंगचे पाणी सुटले व त्यावरच ते शिजले की त्याची टेस्ट जास्त छान लागते. टीप नंबर वीस, थंडीच्या किंवा पावसाच्या दिवसात कडधान्य भिजत घालताना कोमट पाण्यात भिजत घालावे. त्यामुळे ते जास्त छान भिजले जातात व शिजवतानाही वेळ लागत नाही. टीप नंबर एकवीस, फ्रीजमधील बर्फ चाकूने किंवा चमच्याने खरडून काढू नये. फ्रीझरमध्ये जास्त बर्फ साठला असेल तर थोडा वेळ फ्रीज बंद करावा, त्यामुळे बर्फ वितळून जाईल. टीप नंबर बावीस, बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर रात्री कोमट पाण्यात चमचाभर एरंडेल तेल घालून पिल्यास सकाळी पोट साफ होते. टीप नंबर तेवीस, मटकीची भाजी बनवताना त्यात कांदा भरपूर घालावा, त्यामुळे मटकीच्या उसळीला खूप छान टेस्ट येते. टीप नंबर चोवीस, लहान मुले माती खात असतील तर केळे व मध एकत्र करून खाण्यास द्यावे. मुले माती खाणे सोडून देतील. टीप नंबर पंचवीस, एखादी विषारी गोष्ट पोटात गेल्यास मिठाचे पाणी प्यावे. असे केल्यास उलटी होऊन सर्व विष बाहेर पडते. टीप नंबर सव्वीस, गरोदर स्त्रीने दररोज एक ग्लास संत्र्याचा रस पिल्यास होणाऱ्या मुलाचा रंग गोरा होतो. टीप नंबर सत्तावीस, ऐनवेळी आलं लसूण पेस्ट हवी असेल, खूप घाई असेल तर अशा वेळी आलं व लसूण किसणीवर किसून वापरावे, त्यामुळे काम सोपे होते. टीप नंबर अठ्ठावीस, उष्णतेमुळे डोळ्यांची आग होत असेल, रात्री झोप येत नसेल तर डोळ्यांच्या भुवयांवर म्हणजे आयब्रोवर खोबरेल तेल लावावे. डोळे थंड होतात व झोपही छान येते. टीप नंबर एकोणतीस, बऱ्याच वेळा जायफळ कीड लागून खराब होते. अशा वेळी ते फ्रीजमध्ये ठेवावे व फ्रीज नसेल तर ते रांगोळीमध्ये पुरून ठेवावे. टीप नंबर तीस, उशांची कव्हर आठवड्यातून एकदा तर धुतलीच पाहिजे, परंतु कमी प्रतीच्या कापसाच्या उशा असतील तर त्यासुद्धा सहा महिन्यांनी बदला, कारण त्याने एलर्जीपासून बचाव होतो व झोपही छान येते. मैत्रिणींनो, आता तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.